माननीय अध्यक्ष महोदय, उपस्थित पाहुणे मंडळी व माझ्या मित्रांनो, आज निरोप दिवस. आली ती वेळ जी आपल्याला आता जावं लागेल. खरं तर आम्हाला हेच म्हणायचं आहे, श्रमदानाचे दोन तास वाढवले असते पण पंधरा दिवसाचा कॅम्प असता तर आम्हाला खूप आनंद झाला असता. खरंच ह्या श्रमदानाच्या व्यक्ती टीचरने सुद्धा मदत केली, म्हणून त्या टीचर सर लोकांना म्हणते, शिक्षकांचे हसणे, शिक्षकांचे बोलणे फुलापेक्षा कमी नसते. शिक्षकांचे हसणे, शिक्षकांचे बोलणे फुलापेक्षा कमी नसते. कधी आपल्याला जीवनाबद्दल धडे देतात हेच आपल्याला कळत नसते. कधी आपल्याला जीवनाबद्दल धडे देतात हेच आपल्याला कळत नसते. तसेच आत तसेच शिबिरामध्ये मी फक्त पाच सहा जणांना सोडून कोणालाही ओळखत नव्हते, परंतु संदेशवहन कसा करायचा, कशी मैत्री करायची हे सगळं आम्हाला शिबिरामध्ये शिकवलं जात आहे. तसेच मुलींनी एकटं असूनसुद्धा मुलांचा सामना किंवा सगळ्यांचा सामना धडपडीने कसं जगायचं हा शिबिरामध्ये आम्हाला शिकवला गेला आहे. म्हणून मी सगळ्या मित्रांना त्यांची मैत्री झाली म्हणून म्हणते, ऋतू बहरला तर बहरू दे, ऋतू बहरला तर बहरू दे, आठवणी विसरल्या तर विसरू दे ना, आठवणी विसरल्या तर विसरू दे, वर्ष संपले तर संपू दे, वर्ष संपले तर संपू दे. फक्त एकच मागणी तुमच्याकडे, आपली मैत्री सदैव टिकू दे, सदैव टिकू दे. तसेच तसेच मी तुम्हाला सांगतो, ह्या सात दिवसात जे काही आपण शिकलेले आहे ते येथेच सोडून न जाता तुम्ही आपापल्या गावात जाऊन घरच्यांना सगळ्यांना प्रोत्साहन करा आणि जे आपण ह्या सात दिवसात केलेलं आहे ते आपण आपल्या गावी करू हे ठरवा. म्हणून तुम्हाला नव्या वाटचालीसाठी म्हणते, घेऊन नवी उमेद नवी आशा, घेऊन नवी उमेद नवी आशा, कल्पतरुण उजळल्या दाही दिशा, कल्पतरुण उजळल्या दाही दिशा, तुमच्या मनातल्या हो सगळ्यांच्या पूर्ण इच्छा. माझ्याकडून तुम्हाला तुमच्या नव्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.